हॅलो मित्रांनो, India versus England Test series second test, दुसरी टेस्टचा काल पहिला दिवस संपला. पहिला दिवस संपता संपता इंडियाने 310 रन्स केलेले आहेत. 310 रन्सवर इंडियाच्या 5 विकेट पडल्या. सध्या शुभमन गिल आणि रवींद्र जडेजा दोघेही खेळत आहेत. शुभमन गिलने सेंचुरी कंप्लीट केलेली आहे. रवींद्र जडेजा 41 रन्सवर not out आहे. कालच्या पहिल्या दिवसाची सगळ्यात मोठे हायलाईट्स म्हणजे कॅप्टन शुभमन गिलची सेंचुरी. शुभमन गिलने काल परत एकदा आपली सेंचुरी कंप्लीट केलेली आहे. टेस्टमधली ही त्याची 7th century आहे आणि ॲज अ कॅप्टन म्हणून ही त्याची लगातार दुसरी सेंचुरी आहे. पहिल्या टेस्टमध्ये सुद्धा पहिल्या इनिंग्समध्ये त्यांनी सेंचुरी केली होती आणि आता सेकंड टेस्टमध्ये पहिल्या इनिंग्समध्ये त्याची सेंचुरी झालेली आहे. कालचा दुसरा मोठा हायलाईट्स म्हणजे यशस्वी जयस्वालचे 87 रन्स. यशस्वी जयस्वाल काल सुद्धा जबरदस्त बॅटिंग करत होता. कालही त्याची सेंचुरी होईल असं वाटत होतं, पण 87 रन्सवर तो आउट झाला. कालचा तिसरा मोठा हायलाईट्स म्हणजे इंडियाची प्लेईंग 11. आता इंडियाची जेव्हा प्लेईंग 11 सगळ्यांना कळाली तेव्हा एक्सपर्ट्स, फॅन्स सुद्धा त्या प्लेईंग 11ला थोडे क्रिटिसाइज करत होत होते. त्यांचं म्हणणं होतं की ही जी प्लेईंग 11 आहे ती डिफेन्सिव्ह आहे. इंडियाने ऑलराऊंडर जास्त घेतलेले आहेत आपली बॅटिंग स्ट्रॉंग करण्यासाठी. प्लेईंग 11मध्ये साई सुदर्शन, आता साई सुदर्शनला बसवण्यात आलेलं आहे. साई सुदर्शन जागी नितीश कुमार रेड्डीला ॲड करण्यात आलं. तो ऑलराऊंडर आहे म्हणून त्याला ॲड केलं गेलं. आता त्याच्यानंतर बुमराचं बरंच वाटत होतं की बुमरा खेळेल, पण बुमरा शेवटी रेस्ट देण्यात आलं, त्याला ॲड करण्यात आलेलं नाही. त्याच्या जागी आकाशदीपला ॲड करण्यात आलं. आणि तिसरा जो प्रॉब्लेम सगळ्यांना वाटत आहे तो म्हणजे कुलदीप यादव. कुलदीप यादव बऱ्याच जणांना वाटत होतं कुलदीप यादवला ॲड करण्यात यावं टीममध्ये, एक स्पेशलाइज बॉलर म्हणून ठेवावं, पण कुलदीप यादवच्या जागी वॉशिंग्टन सुंदरला ॲड करण्यात आलं. तर वॉशिंग्टन सुंदर ऑलराऊंडर असल्यामुळे त्याला ॲड केलं गेलं. आणि आता कालचे हायलाईट्स म्हणजे काल इंडियाने टॉस हरला आणि इंग्लंडने इंडियाला बॅटिंगसाठी बोलवलं. तर इंडियाची सुरुवात चांगली झाली नव्हती. KL Rahul हा फक्त 2 रन्स करून आऊट झाला, पण त्याच्यानंतर जयस्वाल आणि करुण नायर यांची पार्टनरशिप चांगली झाली. करुण नायर चांगला खेळत होता, पण शेवटी तोही 31 रन्सवर आऊट झाला. 31 रन्सवर तोही आऊट झाला. त्याच्यानंतर परत जयस्वाल आणि गिलची यांची पण पार्टनरशिप चांगली होत होती. यशस्वी जयस्वालने 87 रन्स केले होते, त्याचा स्ट्राईक रेट जबरदस्त होता, पण थोडा अटॅकिंग खेळण्याच्या नादात तोही आऊट झाला. 87 रन्सवर तोही आऊट झाला. त्याच्यानंतर रिषभ पंत आणि गिल या दोघांची एक छोटी पार्टनरशिप झाली. पंत आपल्या स्टाईलमध्ये खेळत होता, शॉट मारत होता, पण तो शॉट मारायच्या नादातच पंतसुद्धा 25 रन्सवर आऊट झाला. आणि नितीश कुमार रेड्डी, ज्याला साई सुदर्शनच्या जागी ॲड करण्यात आलेला आहे टीममध्ये, तो सुद्धा काही करू शकला नाही. 1 रन्सवर त्याची विकेट पडली. 211 रन्सवर इंडियाच्या 5 विकेट पडल्या होत्या. इंडिया अंडर प्रेशर होता, कारण हे जे ग्राउंड आहे ते बॅटिंग फ्रेंडली आहे आणि या ग्राउंडवर 450पेक्षा जास्त रन पहिल्या इनिंग्समध्ये करणं गरजेचं आहे. पण नंतर गिल आणि रवींद्र जडेजा या दोघांनी कुठलीही पुढची विकेट पडू दिली नाही. दोघांची बॅटिंग जबरदस्त होती. जिथे डिफेन्स पाहिजे तिथे डिफेन्स करत होते, जिथे शॉट मारायचा तिथे शॉटसुद्धा मारत होते. ही पार्टनरशिप 99 रन्सची झालेली आहे. पार्टनरशिपमध्ये गिलने आपली 7 सेंचुरी कंप्लीट केली आणि रवींद्र जडेजा 41 रन्सवर खेळत आहे. इंडियाला फर्स्ट इनिंगमध्ये 450 रन्स तरी करावे.